नमस्कार बालमैत्रिणींनो, आज रविवार आणि आजचा आपला विषय शारीरिक शिक्षण आणि आरोग्य, आणि मी तुमच्या या विषयाची शिक्षिका एम ए जाधव मॅडम. आपण मागच्या रविवारी सचिन म्हणतो हा लघुक्षेत्रीय खेळ शिकलो. तसाच एक लघुक्षेत्रीय खेळ आज आपण शिकणार आहोत. त्या खेळाचे नाव आहे बटाटा शर्यत. हा खेळ कसा खेळायचा ते आपण बघूयात. या खेळाचे मैदान व मांडणी आधी बघू. आरंभ रेषेपासून म्हणजे एक आधी रेषा आखून घ्या, तिला आरंभ रेषा असं म्हणतात. म्हणजे जिथून ज्या रेषेपासून सुरुवात करायची त्या रेषेपासून दोन मीटर अंतरावर तीस सेंटीमीटर व्यासाचे एक वर्तुळ आखा. अशाच प्रकारे जितके संघ असतील तितकी वर्तुळे एकमेकांपासून पुरेसे अंतर ठेवून आखून घ्या. प्रत्येक वर्तुळात एक लहान टोपली ठेवा. त्या टोपलीत बटाटे ठेवा आणि एक एक बटाटा आणि ही टोपली असलेला प्रत्येक वर्तुळापासून त्याच सरे सरळ रेषेत तीन मीटर अंतरावर एक व त्यापुढे प्रत्येकी दीड मीटर अंतरावर एक अशी तीस सेंटीमीटर व्यासाची एकंदर पाच वर्तुळे आखा. या प्रत्येक वर्तुळात एक एक बटाटा ठेवा किंवा बटाटा नसेल तर एक एक दगड किंवा एक एक विटेचा तुकडा ठेवला तरी चालेल. आणि आरंभ रेषेमागे प्रत्येक टोपलीमागे एक याप्रमाणे खेळाडूंचे संघ उभे करा. आणि ऑर्डर मिळताच प्रत्येक संघातील पहिला खेळाडू पुढे धावेल व आपल्या ओळीतील प्रत्येक वर्तुळातील बटाटा एकावेळी एकच याप्रमाणे टोपलीत आणून टाकील. सर्व बटाटे टोपलीत टाकल्यावर तो ती टोपली घेऊन आरंभ रेषेवर परतेल. पुढचा खेळाडू ती टोपली घेऊन धावत जाईल आणि आधी ज्या जागी बटाटे होते त्या जागी बटाटे ठेवून व टोपली आपल्या जागी ठेवून आरंभ रेषेवर परतेल व पुढच्या खेळाडूला टाळी देईल. हा खेळाडू पहिल्या खेळाडूप्रमाणे कृती करेल. अशा रीतीने बटाटे गोळा करणे व बटाटे पुन्हा मांडणे या कृती ज्या संघाचे सर्व खेळाडू प्रथम पूर्ण करतील तो संघ विजेता ठरेल. असा हा खेळ खूप मनोरंजनात्मक आहे आणि या खेळातून तुम्हाला खूप मजा मिळणार मजा येणार आहे. तर हा खेळ कमी खेळाडूंमध्ये पण खेळता येतो. दोनच संघ असले तरी चालतात. तर असा हा खेळ खेळून बघा, तुम्हाला खूप मजा येईल आणि या खेळातून खूप आनंद मिळेल. धन्यवाद.